मी मला पक्षाने आदेश दिला तर मी लगेच निवडणूक लढवायला तयार आहे. मी मागच्या आठवड्यात सांगितलं की मफलर टाकले की सुरुवात झाली, कारण शेवटी मी लढणारा कार्यकर्ता आहे, मी क्षत्रिय आहे, छत्रपतींचा वारसा लाभलेला पुणे आहे आणि त्या पुण्यामध्ये आम्ही काम करतो. त्यामुळं सातत्यानं ह्या जनतेमध्ये कधी मला जनतेतून आवाज आला की मी निवडणूक लढवायला तयार आहे. माझ्या अधिकृत सोशल मीडियावरनं मी ते काय हे पॅटर्न हा शब्द वापरला नाही, पण जेव्हा जनता आवाज देते त्यावेळेला मी तयार असतो आणि हा जनतेचा आवाज आहे. पुणे पॅटर्न तर जसा होता तसं जनता पॅटर्न धंगेकर पॅटर्न आहे आणि धंगेकर हा सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, लोकांचा कार्यकर्ता आहे, पुणेकरांचा कार्यकर्ता आहे. त्यामुळे कोणी समोर असलं तरी पुणेकरांनी निवडणूक हातात घेतली घेतल्यानंतर आपण चित्र बघितलं असेल मागच्या विधानसभेमध्ये, तेच चित्र लोकसभेला होईल. पक्षाने मला आदेश दिला तर मी निवडणूक लढवायला तयार आहे. ह्या पुण्यामध्ये तुम्ही ब्राह्मण समाजाचं नाव घेतलं, ब्राह्मण समाज हा हुशार आहे आणि प्रत्येक वेळेला तो निर्णायक मतदान करत असतो, तो कुठल्याही एका पक्षाचं काम करत नाही. हा जो त्यांना लागलेला जो हे डाग आहे, ठपका, हा ठपका नाही आहे, ते कार्यकर्ता बघून मतदान करतात. मी गेली पंचवीस तीस वर्ष कसबा विधानसभेत निवडणुका लढवतो आहे आणि ब्राह्मण समाज कायम माझ्या पाठीशी राहिला. शेवटी त्यांना एक कार्यकर्ता कळतो आणि जवळचा माणूस कळतो. हाकेला आवाज कोण देणार आहे तर धंगेकर कधीही देऊ शकतो हे त्यांना माहिती आहे. त्यामुळं ब्राह्मण समाज कधी एका पक्षाच्या पाठीशी राहिला नाही हे माझं मत आहे. कारण माझ्या निवडणुकीचा तुम्ही कुठल्याही ब्राह्मण समाजाचे
नाही, पण समोरून फडणवीसांची चर्चा सुरू आहे, तर तुम्ही हा.
नाही, समोरून हा विषय असा आहे की फडणवीसांचं काय?
मी म्हणतो फडणीस नाही, फडणीसपेक्षा अजून कोण वरचे असले तरी उद्या निवडणूक लढवायची, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिले आणि लोकशाहीमध्ये कोणालाही कुठं लढता येतं. रवी धंगेकर हा कार्यकर्ता आहे, तो लढायला तयार आहे आणि कोणी आलं तरी त्याला निवडणूक जर पार्टीने सांगितलं तर तो लढणारच आहे. आणि मी निवडणूक लढवताना कोणाला घाबरत नाही, आपण बघितलं, कारण घाबरणं आपल्या डिक्शनरीत नाही, आपल्या रक्तात नाही, कारण आपण प्रभू रामचंद्राचे वंशज आहेत, आपण शेवटी आपण क्षत्रिय आहोत, त्यामुळे लढ लढणं आपल्या रक्तात नाही. मी सांगतो पुणे शहरात पुणेकरांनी ठरवलं तर धंगेकर पॅटर्न, धंगेकरला का कायम तीस वर्षामध्ये पुणेकरांनी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी मतदान केलं आहे आणि धंगेकरच्या पाठीवर हात तीस वर्षापूर्वी ठेवलेला आहे. माझ्या निवडणुका मी नऊ निवडणुका लढवल्या, नवी निवडणुका वेगवेगळ्या भागातनं लढवल्यात आणि मी तीस वर्षामध्ये जात पात मानणारा कार्यकर्ता नाही. जो माझ्याकडे तो माझा परमेश्वर आहे, दैवत आहे माझं आणि त्याची सेवा करणं हे माझं काम आहे. त्यामुळे महाराष्ट्रातनं बी मला मतदान करतील लोकं, कारण त्याचा अर्थ असा आहे की कुठलाही माणूस आला तर त्याला मदत करणं हे माझं कर्तव्य आणि तो माझा धर्म आहे. मी म्हणतो मला एकदा पार्टीने सांगितलं तर माझ्यासमोर कोणी बी उद्या मी लढायला तयार आहे.